उद्याच्या 2 तारखेला तुम्हा आम्हा सगळ्या मंडळींना मतदान करायचंय आणि हे मतदान करत असताना 5 वर्षासाठी आपल्या शहराचा कारभार नगरपालिकेच्या चाव्या कुणाच्या हातामध्ये द्यायचा हा अतिशय महत्त्वपूर्ण निकाल हा आपल्या सगळ्या मंडळींना घ्यायचा आहे. हा निकाल घेत असताना सांगोला शहर विकास आघाडीला प्रचंड मतानं विजयी करून या आघाडीला 5 वर्षासाठी सत्तेवर द्यावं ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. सांगोला शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या तालुक्याचे लोकप्रिय तरुण आमदार सन्माननीय बाबासाहेब देशमुख, मी आणि भारतीय जनता पक्ष आम्ही तिघांनी मिळून सांगोला विकास आघाडी स्थापन केली आणि या विकास आघाडीच्या माध्यमातून जनतेसमोर आज आम्ही आपले उभा आहोत. गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये सांगोला शहरातल्या जनतेने एक वेगळा निकाल दिला. नगराध्यक्ष एका पार्टीचा आणि नगरसेवक दुसऱ्या पार्टीचे अशी विसंगती झाल्यामुळे गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये सांगोला शहराचा म्हणावा असा विकास या ठिकाणी झाला नाही. आणि म्हणून मी आपल्याला कळकळीची विनंती या निमित्तानं करणार आहे की नगराध्यक्ष पदासाठी गेली सातत्यानं अनेक वर्षापासून या सांगोला शहराची सेवा करण्याचं काम, त्याचबरोबर या तालुक्याचे ज्येष्ठ नेते भीष्म पितामह गणपतरावजी देशमुख साहेबांच्या बरोबर ज्यांनी 40-45 वर्ष अतिशय प्रामाणिकपणानं काम केलं, ते बनकर आबा, मारुती आबा बनकर यांना नगराध्यक्ष पदासाठी कमळाच्या चिन्हावर आणि आमच्या मस्केताई यांना गॅसचं सिलेंडर चिन्ह मिळालेलं आहे. आणि आमचे नवनाथ भाऊ लग्न ठरवायला गेले दुसऱ्याचा नवरदेव म्हणून हेच माघारी आले, असे उमेदवार झाले. त्यांचं चिन्ह आहे पांगुळ गाडा. असं 3 मतदान आपल्याला 2 तारखेला करायचं आहे. आणि हे मतदान करत असताना मी आपल्याला विनंती करणार आहे की 2 तारखेपर्यंत अनेक मंडळी येणार आहेत. आपण अनेकांना या ठिकाणी संधी द्यायचा प्रयत्न केला, संधीही दिलेली आहे, परंतु आपल्याला यावेळेला अतिशय विचारपूर्वक मतदान करायचं आहे.
सध्या भारत देश प्रगतीच्या दिशेनं सुरू झालेला आहे. मोदी सारखा एक सक्षम पंतप्रधान आपल्या देशाला मिळालेला आहे. देश प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करतोय. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि म्हणून भारतीय जनता पक्षाबरोबर शेतकरी कामगार पक्षाने आणि मी आम्ही आघाडी केलेली आहे. परंतु या आघाडीच्या उलटसुलट चर्चा अनेक झाल्या, परंतु ही आघाडी करत असताना आम्ही कुणी स्वार्थासाठी, मी असेल, बाबासाहेबांनी असेल, आम्ही स्वार्थासाठी आघाडी केली नाही. या सांगोला शहराच्या विकासासाठी इच्छा असेल किंवा नसेल, विचार असेल किंवा नसेल, शहराची प्रगती झाली पाहिजे एवढाच विचार डोळ्यापुढे ठेवून आम्ही दोघांनी मिळून भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी केलेली आहे. अनेक जण वेगळ्या पद्धतीने आपल्या समोर सांगायचा प्रयत्न करत आहेत, परंतु मी आपल्याला विश्वासानं सांगेन, मी गेली 30-35 वर्षाच्या राजकारणामध्ये आमदार साहेबांच्या बरोबर 25 वर्ष काम केलं, प्रामाणिकपणानं त्यांच्याबरोबर काम केलं. वडील आणि मुलाचं नातं माझं आणि आमदार साहेबांचं होतं. विचाराची फारकत झाली, आमदार साहेबापासून बाजूला झालो. मला पक्षानं, मलाही उभं राहायचं होतं, पक्षानं उमेदवारी दिली आणि माझं थोडासा पक्षानंच घोटाळा केला, त्यामुळे मला थांबावं लागलं. आणि त्यावेळेला माझ्या आई कैलासवासी काकींनी सांगितलं, 5 वेळा शहाजी बापूला तू विरोध केलेला आहे, यावेळेला तू मदत कर. आणि आईच्या सांगण्यावरून शहाजी बापूच्या निवडणुकीची धुरा माझ्या खांद्यावर घेतली आणि प्रामाणिकपणानं शहाजी बापूलाही 5 वर्ष काम करण्याची संधी दिली. त्यानंतर मी स्वतःही कालच्या निवडणुकीला निवडणूक लढवली आणि सांगोला शहराच्या या नगराध्यक्ष पदाच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आघाडी करत असताना पक्षीय विचार बाजूला ठेवले आम्ही आणि सांगोला शहराचा विकास, सांगोला शहराला एका वेगळ्या दिशेकडे आपण घेऊन गेलं पाहिजे. आज चारी बाजून आपल्या सांगोल्याला हायवे झालेला आहे, दळणवळणाची साधनं सुरू झालेली आहेत. या राज्य सरकारनं महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आपला विकासाचा कार्यक्रम पुढे सुरू झालेला आहे आणि या विकासामध्ये आपण सुद्धा सहभागी झालं पाहिजे, म्हणून एक वेगळ्या प्रकारची आघाडी या ठिकाणी आम्ही या सांगोला शहरामध्ये केलेली आहे. या ठिकाणी तरुण मंडळी भरपूर आहेत.
आज आपण सांगोला शहराचा विकास करत असताना अजून आपल्या मूलभूत सोयी सुविधा बऱ्याच अंशी राहिलेल्या आहेत. आपल्याला भविष्य काळामध्ये 24 तास मीटरच्या द्वारे आपल्याला पाणी मिळालं पाहिजे, 24 तास आपल्याला लाईट मिळाली पाहिजे, मागेल त्यावेळेला सिलेंडर गॅस आपल्या घरी आलं पाहिजे. ज्या मूलभूत सोयी सुविधा आपल्याला लागणार आहेत त्या भविष्य काळामध्ये आपल्याला मिळायला पाहिजेत आणि सांगोला शहराचा विकास एक वेगळ्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने हा विकास झाला पाहिजे, ही संकल्पना घेऊन आम्ही आपल्या समोर उभा आहे. 3 मतदान करण्याचा अधिकार आपल्याला आहे. मी आपल्याला विनंती या निमित्तानं करणार आहे की बनकर आबा नगराध्यक्ष पदासाठी, आमच्या मस्केताई नगरसेविका पदासाठी आणि शिंगाडे नगरसेवक पदासाठी यांना 5 वर्षासाठी आपल्या नागरिक आपल्या प्रभागाची सेवा करण्याची संधी महाविकास आघाडीने यांना दिलेली आहे. हे करत असताना आम्ही एक निर्णय घेतलेला आहे. दर 3 महिन्याला आपल्या प्रत्येक प्रभागामध्ये आमच्या नगरसेविका असतील, नगरसेवक असतील, बनकर आबा असतील, त्याचबरोबर प्रचारातले प्रमुख सगळे कार्यकर्ते असतील, या सगळ्या मंडळींना घेऊन नगरपालिकेतले सगळे अधिकारी आपल्या या ठिकाणी प्रभागामध्ये येतील, तहसील कार्यालयामधले सगळे अधिकारी येतील आणि आपल्या नागरिकाच्या असतील, माय भगिनीच्या समस्या असतील, या आपल्याच प्रभागामध्ये दर 3 महिन्याला एक मिटिंग घेऊन सोडवण्याचा संकल्प आम्ही महाविकास आघाडीने भविष्यामध्ये ठरवलेला आहे. आणि याचा सगळा आढावा घेण्यासाठी दर 6 महिन्याला मी आणि बाबासाहेब आम्ही आढावा घ्यायला या ठिकाणी येणार आहोत. या ठिकाणी गटाराची सोय नसेल, रानामाळामध्ये आपला हा भाग थोडा ग्रामीण भागामध्ये येतो, त्यामध्ये आपल्याला सोयी सुविधा नसताना सुद्धा शहरासाठी पाणीपट्टी, घरपट्टी जास्तीची भरावी लागते. ज्या ठिकाणी सोयी सुविधा नाही त्या ठिकाणची घरपट्टी, पाणीपट्टी सुद्धा कमी झाली पाहिजे. अशा अनेक योजना, समृद्ध सांगोला, धूळमुक्त सांगोला आणि भ्रष्टाचार मुक्त सांगोला या संकल्पना घेऊन आम्ही आपल्या समोर या ठिकाणी आलेलो आहे. आता काय फार वेळ राहिलेला नाही. उद्या मुख्यमंत्र्यांची सभा आहे, परवा दिवशीचा एक दिवस, सोमवारी माझ्या माहितीप्रमाणे मंगळवारी आपल्याला 8 ते 5 मतदान करायचं आहे. आणि मी आपल्याला कळकळीची विनंती या निमित्तानं करेल की 5 वर्षासाठी या शहराची सेवा करण्याची संधी आपण आम्हाला द्यावी. मी आणि बाबासाहेब मिळून आपल्या शहराचा आणि आपल्या सगळ्यांचा सालाचा गडी म्हणून या ठिकाणी काम करेन, हा शब्द या निमित्तानं मी आपल्याला देतो.
फार वेळ घेत ना, अजून दोन ठिकाणी सभा आहेत. उर्वरित आपल्या 2 दिवसाच्या काळामध्ये आम्ही सगळ्याला विनंती करेल की आपलं चिन्ह सगळ्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची, आमच्या तरुण कार्यकर्त्यांची आहे, ते त्या ठिकाणी आपण पोहोचवावं. 2 तारखेला सगळ्या कार्यकर्त्याला विनंती करणार आहे की दिवसभराच्या काळामध्ये आपलं मतदान जे आहे ते पोल करण्यासाठी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी दिवसभर मतदान केंद्रावर या सगळ्या भूमिका पार पाडण्यासाठी या ठिकाणी थांबावं. भविष्य काळामध्ये कुठेही अडचण आली तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे माझा स्वभाव. मी माझ्या आयुष्यामध्ये समाजकारणामध्ये राजकारण करत असताना पक्ष, जात, पात कधी धरली नाही. जो गरजू माणूस आहे त्याला मदत करण्याची भूमिका ही नेहमी माझी आहे आणि भविष्य काळामध्ये ती त्याच पद्धतीनं राहील. म्हणून या वेळेला विक्रमी मताधिक्यानं आमच्या या दोन, एक नगरसेविका मस्केताई, आमचं शिंगाडे, या दोघांना आणि मारुती आबा बनकरांना उद्याच्या 2 तारखेला प्रचंड मतानं विजयी करा, ही कळकळीची विनंती या निमित्तानं करतो. थोडासा उशीर होऊन सुद्धा बाळासाहेबांचे मला दोन तीन फोन आले की आबा, सगळेजण झाले, आलेले आहेत, थोड्याशा टायमिंगमध्ये गफलत झाली. अजून झोपडपट्टीमध्ये आणि आलराईनमध्ये पण आमच्या सभा आहेत म्हणून मारुती आबांना पुढे पाठवलं. आपला असाच आशीर्वाद, असंच सहकार्य भविष्य काळामध्ये आपलं राहावं हे आपल्या सगळ्यांना मनापासून प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांचं आभार मानून अशाच पद्धतीने येणाऱ्या 2 तारखेला 5 वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी उत्साहानं या मतदानामध्ये भाग घ्यावा आणि आमच्या आघाडीला प्रचंड मतानं विजयी करावं. त्याचबरोबर सगळ्या माय भगिनीला विनंती करेन की ज्या भावानं आपल्याला भेट म्हणून बहिणींना लाडकी बहीण योजना चालू केली, अशा भावाची सभा उद्या या ठिकाणी आहे. तर या प्रभागातल्या सगळ्या मंडळींनी मोठ्या संख्येनं त्या सभेला आपण यावं, अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो. आणि पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्यानं आपल्या या विकास आघाडीला विजयी करावं ही विनंती करून, आपल्या सगळ्यांचं आभार मानून मी माझं छोटंसं भाषण संपवतो आणि सभाही संपली असं जाहीर करतो.